निश्चितच पुढील काळामध्ये अशा घटना थांबवायच्या असेल तर सर्वांनी एकत्र येऊन अशा घटनांना या ठिकाणी विरोध केला पाहिजे. या ठिकाणी आपण सर्वजण आलात, या निषेध मोर्चामध्ये सहभागी झालात, त्याबद्दल शिवसेना पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने या ठिकाणी आपल्याला धन्यवाद देतो.
यानंतर तालुका संपर्क प्रमुख कैलासजी भुजबळ साहेब बोलतील.
त्यांचं काम त्यांना व्यवस्थित करून दिलं तर नक्कीच हे अत्याचार जे होतात, ज्या ज्या घटना घडतात, त्या ज्या जे काही वाईट वृत्तीची जी माणसं आहेत त्यांच्यावर नक्कीच आळा बसेल.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय, हिंदू मनाचा श्वास माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या आदेशानुसार खेड तालुका शिवसेनेच्या वतीनं अनेक ठिकाणी घडणाऱ्या भयंकर प्रकाराला आळा बसण्यासाठी जे अकोल्यामध्ये घडलं, जे कांदिवलीमध्ये घडलं, जे मुंबईमध्ये घडलं आणि जे पुण्यामध्ये दोन ठिकाणी घडलं, तर आताच्या लोकांना म्हणजे महाराष्ट्र शासनामध्ये जे जे मंत्री आहेत त्यांना फक्त म्हणजे पाण्यामध्ये सुद्धा कसं राजकारणामध्ये पाण्यामध्ये सुद्धा उद्धव साहेब दिसतात. तर त्यांनी काल बदलापूरमध्ये सांगितलं की इथे राजकारण केलं, गाड्या भरून आणल्या आणि आंदोलन केलं. परंतु महाशय, आपण गृहमंत्री आहात आणि आपल्या महाराष्ट्र शासनामध्ये महाराष्ट्रामध्ये काय काय चाललंय याची जाणीव कमीत कमी आपण घेत जा. पुण्यामध्ये सुद्धा शाळेमध्ये असताना मुलीवर अत्याचार झाला, तिच्यावर सुद्धा बलात्कार झाला. आता बदलापूरमध्ये नव्हे तर कलकत्त्यामध्ये जे चालू आहे ते चालू असतानाच बदलापूरमध्ये झालं, बदलापूर चालू असतानाच कांदिवलीमध्ये झालं, कांदिवलीचं चालू असतानाच पुण्यामध्ये झालं. आणि खेडवासियांना सुद्धा याची जाणीव आहे की खेडमध्ये सुद्धा हा प्रकार गेल्या महिन्यामध्ये झाला होता. आता आम्ही जर सांगायचं झालं तर आपल्या घरापर्यंत आल्यावर, आपल्या मुलांपर्यंत आल्यावर, आपल्या मुलींपर्यंत आल्यावर जर काही हात तुम्हाला पोचणार असेल तर शिवसेनेची चार अक्षरं आणि माझा हा कडवा शिवसैनिक कायम कायम हा सर्वसामान्य माणसाची सेवा करत असतो आणि सर्वसामान्य माणसाला संरक्षण देत असतो. आम्ही महाराष्ट्र शासनाला एक सांगू इच्छितोय की महाशय, आम्हाला तुम्ही पैसे देण्यापेक्षा, भाऊबीज आणि रक्षाबंधन देण्यापेक्षा आम्हाला जर संरक्षण दिलं, आम्हाला जर सगळ्यांमध्ये रात्रंदिवस ताटमानेने जगता आलं, एवढं तरी तुम्ही आश्वासित करा, एवढं तरी तुमचा गृह खाता चांगला चालू द्या. कारण आज खेडमध्ये झालंय, खेड तालुक्यामध्ये झालंय, पुण्यामध्ये झालंय आणि अकोल्यामध्ये झालंय. म्हणजे जर पेपर उघडला तर पेपरमध्ये एक कुठल्या तरी एका शाळेत, कुठल्या तरी एका ठिकाणी
फाशी द्या, फाशी द्या, 1,500 रुपये बंद करा, फाशी द्या, फाशी द्या.
तर सर्वसामान्य महिलांचं काय म्हणणं आहे? तर आम्हाला तुमच्या 1,500ची गरज नाही, आमच्या मुलाबाळांना संरक्षण द्या, त्यांना शिक्षण देण्यासाठी पुढे या. आणि दुसरी गोष्ट, त्यांचा बाप असेल, त्यांचा भाऊ असेल, त्यांचा नवरा असेल, तो शेतात काम करतोय, तो कंपनीत काम करतोय, तो गव्हर्नमेंट सर्वंट आहे, परंतु गेल्या 1.5 वर्षामध्ये भुजबळ साहेब तुम्हाला मी सांगू इच्छिते की कर्मचारी सुद्धा यांचा हातगडी झालाय. कर्मचाऱ्यांना जमा करायचं, अंगणवाडीच्या महिलांना जमा करायचं, महिला भरायच्या आणि कुठेतरी मोठाले मेळावे घ्यायचे. 10,000 करतो, 50,000 करतो, लाखाचा करतो, 50,000चा करतो, अशा पद्धतीने मेळाव्यामध्ये फक्त बढा मारायचा. परंतु सर्वसामान्य माणूस जेरीला आलेला आहे. सर्वसामान्य माणूस कसं जगायचं याचा विचार करतोय. अहो महाशय, आम्हाला फक्त सिलेंडर जरी 400-450 रुपयाचा दिला तर तुमच्या 1,500ची आम्हाला अजिबात गरज नाही. कारण 1,500ची भीक देऊन तुम्ही आमच्या घराला प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक ठिकाणी तुम्ही आम्हाला जेरीस आणले. साध्या साध्या गोष्टी आहेत. शेतमालावर आतापर्यंत कधी कर बसत नव्हता, परंतु आज उत्पन्न आलं तर त्याच्यावर कर बसतोय. एखादी पॅकिंग वस्तू घेतली त्याच्यावर कर बसतोय. पिण्याचं पाणी बॉटलमध्ये घेतलं त्याच्यावर कर बसतोय. प्रत्येक गोष्टीमध्ये बी बियाणं, अवजार, सगळ्या गोष्टी तुमच्या कराने भरलेल्या आहेत. तुमचा खिसा फक्त सर्वसामान्य माणसाची तुम्ही काय करताय? पिळवणूक करताय, स्वतःची पोटं भरताय आणि बढ्या मात्र मोठमोठ्या मारताय. त्यामुळे या महाराष्ट्र शासनाचा, या महाराष्ट्र शासनाचा, अरे या गृहमंत्र्याचं करायचं काय? अरे या गृहमंत्र्याचं करायचं काय? अरे जय शिवाजी, जय भवानी. माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा, माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा.